पनवेल शासकीय विश्रामगृह येथे पनवेल तालुक्यातील पत्रकारांनी ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, ज्येष्ठ पत्रकार आप्पासाहेब मगर यांची शासनाच्या वंदे मातरम कमिटीवरती नियुक्ती केल्याबद्दल सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची प्रस्तावना पत्रकार मुकेश शिंदे तर पत्रकार अण्णासाहेब आहेर यांनी ज्येष्ठ पत्रकारांचे कौतुक केले व उपस्थित पत्रकारांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे व पत्रकार मुकेश शिंदे यांनी केले. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे सत्तावन्न साली लिहिलेले वंदे मातरम या गीतास स्वातंत्र्य लढ्यात तसेच स्वातंत्र्योत्तर कालखंडातही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. आनंद मठ या कादंबरीतील हे गीत भारत मातेच्या स्मृतीचे प्रतीक असून स्वातंत्र्य लढ्यातील असंख्य क्रांतिकारांना प्रेरणादायी ठरलेले आहे. या गीतास दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व तालुक्यातील वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्धापन दिनाचे यशस्वी आयोजनासाठी अप्पर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये पनवेलमधील ज्येष्ठ पत्रकार संजय कदम व खारघर येथील ज्येष्ठ पत्रकार आप्पासाहेब मगर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आप्पासाहेब मगर यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पनवेलचे अनेक पत्रकार उपस्थित होते. पत्रकार लालचंद यादव, शंकर वायदंडे, सुनील वारगडा, प्रकाश मत्रे, शेखर सपाने, संदेश सोनमळे, अण्णासाहेब आहेर, संतोष आमले, मुकुंद कांबळे, कैलास नेमाडे आदींनी उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला.